तर आता देवांचं आवरलंय. देवांश, चल जायचंय ना? लशी प्यायची? चल, जाता जाता घेऊ बाबाकडून. हा? बाबाकडून घेऊ ना आता. काय काय घ्यायचं बाबाच्या दुकानात?
नाही, आता आपण इथून इकडे जाणार आहे. घेऊन रस्त्याने.
रस्त्याने घेऊ.
चौफुलीवर, चौफुलीवर मस्त लस्सीवाले.
हा, घेऊ तिथं. वीरा, ए बाबडू, आमच्या वीराला आता ढोस मारलाय आणि मला जायचंय सपनाला सोडवायला. तर आमची वीरा माझ्या मागं लागली आहे आणि आजीचे कपडे काढून टाकी ती, जाऊ नको म्हणते आजीला, आहे ना? आणि स्प्राईट पिती तू, स्प्राईट पिती. तुला यायचं माझ्या बरोबर? यायचं ना? आम्ही चाललोय आता सपनाला सोडवायला. अग बाई, जाऊ नको म्हणते ना. काय काय जाऊ नको म्हणते, जाऊ नको. वीरा, तुला कलमायचे नाही, कलमायचे नाही तुला. जाऊ मी? मी जाऊ? जाऊ मी? भूर जाऊ? जाऊ भूर? नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. हे बघ, खाणे ती बघ.
200 ml बसन.
खाणे ती बघ ना, नको जाऊ म्हणते. नको जाऊ.
बरं झालं देव पावला बाई होतं.
तर आता सपना निघाली आणि पाणी प्यायला चालली. चल वीरा, बाय बाय करशील? Bye bye. Bye bye Veera, bye bye. मी तुला फ्रॉक घेऊन ये ना, छान छान फ्रॉक आहे आणि ती जर असल्या तिकडं तर. तू थांब ना इथं वीरा. चल, ते प्यायचं नसतं.
मी चांगला माणूस आहे.
पण नाही, ते प्यायचं नसतं, ते घाण असतं, घाण असतं, आजारी पडतं त्याने, त्याने आजारी पडतं.
थोडा पितो.
आ?
जास्त नाही पित.
आ?
जास्त नाही पित. नाही, थोडा पितो असं.
अरे नको बाळा.
अरे नाही, थोडा पितो.
आपल्याला आता संभाजीनगरला जायचंय.
नाही, चिंचोली.
चिंचोलीला जायचं आधी. हो का?
आधी तिकडं.
मी नाही येणार पण.
तू ये.
नाही, मी इथंच थांबणार आहे. वीरा रडती ना, वीरा.
नाही.
मग वीरापाशी कोण थांबन? हा?
नाही मावशी.
नाही मावशी.
ते तर थोडं थोडंसं पितो.
भार्गव, चालला तू Bhargav, bye bye. Bhargav, bye bye.
ये आजी.
अ?
तू पण ये ना.
हा?
तू पण ये.
वीराला डोस दिलाय ना, मग ती म्हणली इथंच थांब.
नाही.
बरं, मी येणार, येणार, येणार.
आजी.
मग तू ते स्प्राईट नाही प्यायचं मग.
आणि मी थोडं पितो.
मग तू नाही प्यायला तर मी येणार. काय करायचं? तुला पिवा नाही लागायचं ते. चालेल?
आजी.
हा?
मी थोडंसं पितो. मला थोडंसं प्यायचं.
लागतो दाता पोटाचा आजी.
चला, वीराला घेऊन जाऊ आपण.
मी देवांशला सांगते, देवांशला सांगते. देवांश, मी इथं थांबते हा, इथं थांबते.
देवान सगळ्यांच्या आधी गाडीत जाऊन बसलाय.
मग वीरा ना,
सगळ्यांना आजी लागती.
वीरा वीरा
देवा, बापरे देवा, असं तर गाडीत सेंटचा.
येणार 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 येणार. ए, गाडीत बसायचं म्हणतं ग लेकरू.
देवड्या, तू तर चालला पण बाटल्यांसाठी लगेच लपून बसला ना. त्याला वाटतं माझी स्प्राईट घेते ना हातातून. तो आधीच जाऊन लपून बसलेला आहे.
दादा, थोडं व्हिडिओ कर ग आमची दादाची.
भार्गव, तू चालला मावशीला सोडून? ए भार्गव, भार्गव, तू चालला मावशीला सोडून?
मग तुला बस तिकून बस वाटलंच
नाही, इकडून बस. बॅग आहे ना. लय वास येतोय डेंजर.
हो, चला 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 चला.
मग केव्हा यावं तिने आता काय करून जवळ म्हणते पाय ना.
धर मोबाईल, आमची शूटिंग
ग मावशीला लय हुशार बाई.
आता राहीन, आता राहीन.
पप्पी लय हुशार आहे ग.
काय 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 त्यात वीरा दीदी बघ, वीरा दीदी बघ.
कसं बोलवलं मला ना, ये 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 ये. बाय कर मावशीला,
हो.
का रे?
बाय बाय. परत आलं मावशीला विसरू नको हा.
बाय.
काय?
नाही म्हणा मावशी.
तर वीरा आता खूप माझ्या मागे लागले आणि सपनाचं आवरले आणि मी सपनाला सोडवायला जाणार आहे. वीरा, तुला करमायचं नाही माझ्याशिवाय? नाही.
जरा औषध घेऊन अंकल म्हणले थम्सअप.
अरे, त्याच्यानंतर काय?
मग त्याच्यानंतर अंकल म्हणे थम्सअप बिम्सअप त्याला पाजू नका, नाही त्याला
आता तर थम्सअप घेतलंय ना.
मग प्यायचं नाही ना, नाही तर असंच गाडी अंकल न्यावं लागेल तेव्हा.
अरे, तुला माहितीये का, त्याला ते व्हिडिओ दाखवते डॉक्टर अंकलचा. डॉक्टर अंकल म्हणतात बिस्किट पण नाही खायचे.
कोणते?
तू दाखवून व्हिडिओ दाखवून.
काय रे, काय पाहिजे? हा, काय? स्प्राईट.
थांब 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 हो. पुढे मोबाईल पाहू दे आता.
भार्गव, आम्ही चालले आता खंडोबाला.
हाय का? हाय हो, काडीची पेटी.
भार्गवचं बरं. हा, चल.
नको.
नाही, तू ऐक ना काय सांग.
ऐकतो ना.
बर.
मग बाटली कुठे कुठे ठेवली?
ठेवून दिली वर.
हा,
वर ठेवून दिली.
वर ठेवली पाठीमागे आणि तिला उल्लू बनवू नको.
तुझ्या पाठीमागे, तुझ्या पाठीमागे हे बघ, हे बघ, इथं पाठीमागे येतं. बघितली?
अरे.
हा बस बस. तुला ऐकायचंय का मम्माचं? तू जत्रा जायचंय ना? हा, मी तुला काय घेऊन देईन माहिती का? ॲम्ब्युलन्स घेऊन देईन.
भाऊ, आता रड आणि काय होईल रे भाऊ? ना ना ना, रडू ना. जत्रा चला लवकर.
देवांश बघ, देवांश.
आता इथं उंच पायरी बरं का. चल. ये ना सायकल खेळत, सायकल खेळत ये ना, ये ना इकडे. भार्गव, भार्गव, इकडे बघ, इकडे बघ. जू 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 जू. हा, खेळा जोरात खेळ. अरे बापरे, लय जोरात येते. वळवून या आता, वळवून या, ये वळवून.
चल मम्मी पण.
येते का बघ.
चल मम्मी पण.
येते बाबा देवांशला सायकल वळवता पण येते. अरे वा. पडशील तसा पडशील.
तू कहाँ पे जाते रहता है रोज? मैं अब का घर पाने के लिए डाला हूँ. पाड़ने के लिए? पाड़ने के लिए नहीं, पानी.
देखने के लिए.
पानी खेलने के लिए जा रहे हैं.
पाड़ने के लिए, पाड़ने के लिए नहीं तो
पानी खेलने के लिए.
प्यारी प्यारी अच्छी पानी है, पानी है. अरे अच्छी पानी है. कुठे जायचं आपल्याला?
जायचं ना आतूचं घर, आतूचं घर बघायला.
कुठं घरी जायचंय आम्हाला?
ए, थांब थांब थांब, चल चल चल.
ए, काय दाबशील इकडे देवांश.
हाय, चल आता ये ना. काय करतो? चल. डॉक्टरच्या वाटा नसतं जायचं.
नाहीतर डॉक्टर इंजेक्शन देईल.
नाहीतर डॉक्टर तुला इंजेक्शन देईल. भार्गव.
बोलते.
कोणाला तपासतो रे?
कोणालाच नाही.
मग?
असं पेशंट आने वाला आहे.
पेशंट येतात का तुझ्याकडं?
हं?
पेशंट येतात?
येत आहे.
हा?
अजून दोन टाइम लागून.
दोन टाइम. आणि भार्गवचं इकडं खेळणं चाललंय. भार्गव किती पसारा केलाय रे खेळायला, गाड्या.